काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढनिश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंद साधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत.
श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक भक्त सौ सोनल सुनील बुराण, राहणार गोवा यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सोनलताई सांगतात, वस्तुतः मी श्री साईबाबांची भक्त आहे, परंतु एक दिवस असा काही चमत्कार झाला आणि माझ्या जीवनामध्ये श्री गोंदवलेकर महाराज यांचे आगमन होऊन मी धन्य झाले. अर्थात तत्पूर्वी मी नेहमी श्री साईबाबांकडे प्रार्थना करत असे की मला घर संसार सांभाळून अखंड नामस्मरण कसे करावे, अविरत अनुसंधान कसे टिकवावे हे शिकवा. त्याचीच परिणती म्हणून बाबांनी माझ्या जीवनात ज्यांचा उल्लेख नामावतार म्हणून केला जातो अशा प्रत्यक्ष मारुतीचा अवतार असलेल्या श्री गोंदवलेकर महाराजांना पाठवले व त्यानंतर मला श्री महाराजांचे चरित्र वाचण्याचा देखील योग आला. परमपूज्य बेलसरे बाबा यांची प्रवचने श्रवण करणे, परमपूज्य अण्णा वर्टीकर यांच्या अण्णांच्या गोष्टी या पुस्तकाचे वाचन होणे व काही श्री भक्तांच्या व्हिडिओ बघायला मिळणे अशी कृपा मजवर झाली व मला श्री महाराजांबद्दल अधिकाधिक प्रेम वाटू लागले. श्री महाराजांची माझ्यावर आणखी एक कृपा म्हणजे मी महाराजांना नेहमी सांगत असे की आमच्या इथे जवळपास एखादे उपासना केंद्र नसल्याने तुमच्या भक्तिरसात न्हावून निघालेल्या, परमार्थात उच्च पातळीवर पोहोचलेल्या व्यक्ती भेटत नाहीत, तरी तशी काहीतरी व्यवस्था करावी जेणेकरून मला निरंतर तुमची आठवण येत राहावी.
भक्तवत्सल श्री महाराजांनी माझी प्रार्थना ऐकली व यूट्यूबच्या माध्यमातून आदरणीय सुनीलदादांची भेट घडवून आणली. सुनीलदादांशी परिचय झाल्यावर ते माझ्यावर लहान बहिणीप्रमाणे माया करू लागले व त्यांच्याकडून मला भक्तीच्या रंगात रंगून जाण्यासाठी मार्गदर्शन मिळू लागले. श्री साईबाबा हे तुझी मावशी असून श्री महाराज हे आई आहेत. एवढे दिवस तू मावशीकडे राहत होतीस व आता आईकडे पुन्हा जाण्याचा योग असल्याने तू गोंदवले येथे जाऊन श्रींचा अनुग्रह घे, असे सुनीलदादा मला वारंवार सांगू लागले. त्यामुळे माझे श्रींबद्दलचे प्रेम अधिकच वृद्धिंगत होत गेले. मला श्रींच्या प्रेमाचा काही अनुभव मिळावा अशी दिवसरात्र उत्कंठा निर्माण झाली. तेवढ्यात श्रींचा पुण्यतिथी उत्सव सुरू होऊन माझे मन श्रींच्या चरणांपाशी, त्यांच्या पालखीभोवती, त्या पालखीच्या वाटेवर घातलेल्या सडा रांगोळी आणि भक्त उडवत असलेल्या गुलालाभोवती रुंजी घालू लागले. अहो, केवळ आणि केवळ प्रेमाचे भुकेले असलेल्या श्री महाराजांना माझ्या मनीचा भाव समजणार नाही का? आणि त्यांची माझ्यावर कृपा झाली. नेमका 25 तारखेला श्रींच्या पुण्यतिथीच्या पवित्र दिनी गोव्याच्या परतीचा प्रवास सुरू असताना कुडाळजवळील श्री मच्छिंद्रनाथ डोंगरावर काही दिवस वास्तव्य झाले व तेथेच सहज परमपूज्य अण्णा वर्टीकर यांनी श्रींच्या कृपेच्या सांगितलेल्या काही गोष्टी आठवल्या. त्यात गोंदवले येथील प्रसाद न मागताच मिळावा या कृपेचा देखील उल्लेख होता. हे वाचून खरंच महाराज माझ्यासाठी काही प्रसाद पाठवून देतील का, असे विचार मनात घोळू लागले. पण माझेच दुसरे मन म्हणत होते, पण ते कुणाकडून पाठवून देणार? शिवाय तेवढी माझी पात्रता तरी आहे का? मग मी माझ्या मनीची इच्छा मनोमन श्री महाराजांना सांगितली. दुसऱ्या दिवशी घरातील सर्व कामे आटोपून ऑफिस गाठले. त्या काळात माझा फोन बंद पडला होता. इतक्यात माझी एक सहकारी मैत्रीण मजजवळ आली व म्हणाली, तुझ्यासाठी एक फोन आला होता. जे गृहस्थ नेहमी गोंदवलेकर महाराजांकडे जातात ना, त्यांचा. त्यांनी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय म्हणाले. मग मला आठवले की पुण्यातील श्री महाराजांचे एक अनुग्रहित कुटुंब आहे. ते गृहस्थ ॲडव्होकेट असून दर महिन्याला गोंदवल्यास जातात. ते कधीतरी आमच्या ऑफिसमध्ये येत जात असतात. त्यामुळे त्यांना मी देखील गोंदवलेकर महाराजांची भक्त असल्याचे माहीत आहे. हे माझ्या लक्षात येताच ताबडतोब न राहवून नक्कीच त्यांनी माझ्यासाठी महाराजांचा प्रसाद आणला असणार या विचाराने मी त्यांना फोन केला. तेव्हा ते म्हणाले, खास तुमच्यासाठी काहीतरी प्रसाद घ्यावा असा विचार क्षणभर देखील माझ्या मनात आला नव्हता. पण तरीही सहजच मला आणखी प्रसाद घ्यावा असे वाटले आणि आज देखील सहजच इकडे येणं झालं आहे. श्री महाराजांचीच तशी इच्छा असावी असे वाटते. हे ऐकून मी त्यांना तो प्रसाद कसेही करून माझ्यापर्यंत पोहोचवा असे म्हटले. त्यावेळी त्यांनी जे उद्गार काढले ते ऐकून माझे मन अत्यानंदाने व डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. ते म्हणाले, सोनलताई, मी तो प्रसाद इतर कोणाकडूनही न पाठवता स्वतः तुम्हाला आणून देणार आहे. अहो, किती किती आभार मानू माझ्या महाराजांचे. किती त्या माऊलीचे त्यांच्या या लेकरावर प्रेम. कसे ते आपल्या अंतःकरणातील इच्छा पूर्ण करतात हो. मी सद्गुरू साईबाबांकडे भक्ती, प्रेम व अनुसंधान मागितले, ते त्यांनी मला श्री महाराजांकरवी प्राप्त करून दिले. मला महाराजांच्या शिष्य दरबारात स्थान मिळवून दिले. श्री महाराजांचा उत्सव साजरा होत असताना मी प्रगट केलेली प्रसादाची इच्छा महाराजांनी त्वरित पूर्ण केली. हीच श्री महाराजांची माझ्यावर असलेल्या उत्कंठ प्रेमाची व कृपेची खूण आहे, यात दुमत नाही. खरंच श्री महाराजांची मी खूप खूप आभारी आहे. अखंड नामात व अनुसंधानात राहिल्यानेच मी त्यांचे ऋण अंशतः तरी फेडू शकेन असे मला वाटते. श्रीराम समर्थ. साधकजन हो, सोनलताई जरी श्री महाराजांच्या अनुग्रहित नसल्या तरी जो नाम घेतो तो महाराजांचा असतो, हे त्रिकालाबाधित सत्य असल्याने श्री महाराजांनी त्यांचा अंगीकार केलेला आहेच. म्हणूनच तर पुण्यतिथीच्या पुण्यपूर्व काळात सोनलताईंच्या मनात निर्माण झालेली गोंदवल्याच्या प्रसादाची इच्छा श्री महाराजांनी अगदी त्वरित पूर्ण करून ताईंवर त्यांचे संपूर्ण लक्ष असल्याचेच दाखवून दिले. वस्तुतः जो नाम घेतो, श्रींचे ध्यान करतो, त्याला अन्नवस्त्र पुरविण्याची जबाबदारी त्यांची असते. श्री त्याचे ऋणी होऊन जातात. ते दयाळू, मायाळू असून भक्तांची कळकळ करणारे असल्याने जे कोणी त्यांना शरण जातात त्यांचे लाड पुरविण्याचे ते जाणतात. खरं पाहता त्यांच्याकडे काही मागण्याची देखील जरूर नसते. ते सर्वज्ञ असल्याने सर्व जाणतच असतात व भक्तांची इच्छा पूर्ण करण्यात त्यांना आनंदच वाटत असतो. हे सर्व भक्ती केल्याने, श्रींवर निस्वार्थ प्रेम केल्याने सहज साध्य होते. अहो, हेच कशाला, भक्ताने आपल्या वाणीच्या अंगावर विठ्ठल नामाचा अलंकार घातला तर त्या योगाने कालांतराने तो विठ्ठल स्वरूपच होऊन जातो. भगवंताच्या नामाचे हेच श्रेष्ठत्व समजावताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात, बैसोनी निश्चळ करी त्याचे ध्यान, देईल तो अन्नवस्त्र दाता. काय आम्हा करणे अधिक सांचुनी, देव झाला ऋणी पुरविता. दयाळ मायाळ जाणे कळवळा, शरणागता लळा राखो जाणे. न लगे मागणे सांगणे तयासी, जाणे इच्छा तैसी पुरवी त्याची. तुका म्हणे लेई अळंकार अंगी, विठ्ठला जगी तूचि होसी. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.